Hello friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे, तुम्हाला नसेल दिसत, सॉरी, सकाळचे 10:30 वाजले आहे. ह्या पोरीला मी ना शाळेचं आवरलं, टिफिन वगैरे रेडी करून दिलं, पण ही मयूरी आज काय शाळेत गेली नाही. का बरं गेली नाही सांग मयुरी? ऐ, का बरं गेली नाही का तू शाळेमध्ये? पा, असा मोबाईल बघायला पाहिजे तिला, म्हणून ती आज शाळेत नाही गेली. का बरं नाही गेली सांग ना? मोबाईल पाहायला गेली, मोबाईल पाहायचा होता म्हणून गेली नाही. काही इशिता बरोबर खेळायचं होतं म्हणून गेली नाही. हां, अभ्यास घरी करल का? अभ्यास करते तू? का अभ्यास करते? हां, मोबाईलमध्ये 1 to 100चं काम चालले, अभ्यास चाललेला आहे तिचा. तर हिचं मी आवरलं. मला हिला आवरायला खूप वेळ जातो, म्हणजे एक तास तरी कंप्लीट तिचा आवरा, डब्बा पॅक करा, कपडे, वेण्या वगैरे, आंघोळ वगैरे सगळं. तर एक तास मी घालवला, पण माझा एक तास घालून काय फायदा नाही झाला. तिचं आवरलं आणि आज शनिवार आहे, तर आज लवकर रिक्षा येणार होती, तर आज ती काही गेलीच नाही रिक्षा. म्हणजे भरपूर दिवस झाले शाळेला मध्ये बरं नव्हतं म्हणून सुट्ट्या घेतल्या आणि आता कंटाळा करते तिला जायचा. आणि मला म्हणते, पप्पाला सांगू नको, माहिती ना पप्पा मग कसे बोलता. शाळेत नाही गेल्यावर रडू राहिली, रडत होती मग आता गपचूप बसली. तर मग माझा अवसान टिकली वगैरे काहीच लावलं नाही आणि घरात मला सगळं आवरायचं आहे, ब्लाऊज शिवायला घ्यायचं आहे. हे बघा माझ्या मशीनवर राडा, मशीनवरती राडा, हा बिस्तारा सगळं उचलायचं आहे, तेवढं उचलून घेते पटकन आणि आवरते. तर मी ना काय बोलणार आहे तिकडे. तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला म्हणजे ब्लॉग बघत असताल, पूर्ण बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी आता डेली ब्लॉगिंग करणार आहे. जसं जमन तसं. स्टार्टिंगला तर मला एवढं परफेक्ट येणार नाही, पण नक्की मला चांगलं येईल. तर आता मी पटकन हे सगळं जरा आवरून घेते. हां, घरचे काम. मयुरी नव्हती तेव्हा मी खूप छान राहत होते बरं का, म्हणजे असं मेकअप वगैरे करून. पण एकदा लेकरं झाली ना, खरंच म्हणजे काहीच करू वाटत नाही ना, स्वतःला चांगलं ठेवतो बाईचं ना. नवीन नवीन लग्न झालं ना तेव्हा खूप छान राहतं बरं का, असं मस्त मेकअप वगैरे करून. लग्नाच्या आधी पण असं अवसानात कधी नसून राहिलेले मी, पण जसं लग्न झालं, जशी ही पोरगी झाली ना, तेव्हापासून माझं स्वतःकडं माझं लक्ष नाही, म्हणजे मी कशी बी राहते. हा फोड मोबाईल, फोड मोबाईल, आपटत राहते ही पोरगी. तिला बळच मोबाईल घेऊन दिलेला, मोबाईल रिपेअर करून दिला माझ्या मिस्टरांनी, काही काम नाही. तर मी फक्त हेच म्हणते का माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. फक्त मला चांगला फोन घ्यायचा आहे. मी जर माझे 1000, हां नाही का करू रे, माझे 1000 सबस्क्रायबर झाले ना, मी नवीन फोन घेणार आहे, कारण की ह्या फोनमध्ये आवाजच येत नाही व्हिडिओ काढल्यावर, मेन ही प्रॉब्लेम आहे म्हणून. तर मी डेली व्लॉगिंग करणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि मी एकच बात रिपीट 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 करते. तुम्ही म्हणशाल एकच बात पागलवाणी रिपीट करते, ही बाई मेंटल आहे थोडी. तसं काही नाही, माझं दिमागी संतुलन चांगलं आहे. <laughs> तर चला बाय, मी ब्लॉगचा एंड इथंच करते. जान्हवी गेली आज कामाला. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, कालचा व्हिडिओ पण मी आजच पोस्ट करते आणि आजचा व्हिडिओ पण मी आजच पोस्ट करते. तर जान्हवी तुम्ही माझ्या बहिणीची मुलगी, ती गेली कामाला. आता मी आवरते माझं पटकन पसारा वगैरे, माझी तयारी करते आणि माझं ब्लाऊज शिवते. जाऊ दे ना मग, आता बरोबर गेलती ना. तर माझा व्हिडिओचा एंड मी इथेच करते. सो बाय. चॅनल नक्की सबस्क्राईब करा please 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 please. Bye.